नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप खास असणार आहे आणि हा पहिला व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत कोकणामध्ये फेमस असलेला मोंगा किंवा ज्याला आपण पोपटी म्हणतो ते आपण लावणार आहोत. हा मोंगा किंवा पोपटी आहे तो साधारणतः डिसेंबर ते फेब्रुवारी मार्च या दरम्यान लावला जातो. कारणही तसंच आहे, कारण या मुंगा लावण्यासाठी आपल्याला जो भांबुर्डीचा पाला आहे तो आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतो. आपण जर शेतामध्ये गेलो तर आपल्याला हा नक्की मिळून जाईल आणि पाऊस गेल्यानंतर हा साधारणतः हा पाला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे त्या पावट्याच्या शेंगा, त्या आपल्याला कोकणामध्ये सहज मिळून जातात, कारण या कालावधीमध्ये कोकणात पावट्याची शेती केली जाते. तर तुम्ही हा नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओमध्ये आपण मोंगा कसा लावणार आहोत तेही बघा. तर चला तर मग या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला कुठेही आवडत असेल तर नक्की लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आपण पाहतोय भांबुर्डीचा पाला मी घेतलेला आहे आणि तो आता साफ करायचं काम चालू आहे आणि त्याची व्यवस्थित मुळं जी आहेत ती कट करून त्यावरचा पाला फक्त आपण घेणार आहोत. आता सर्व प्रकारे तयारी झालेली आहे आणि इथे चिकन आपण व्यवस्थित मसाले टाकून त्यावरती लिंबूचा रस पिळून देखील आपण मॅग्नेट करून घेतोय व्यवस्थित आणि व्यवस्थित असं मिक्स करून त्याला आपण थोडा वेळ ठेवणार आहोत, ते पाहू शकता. आणि इथे आपण वेगवेगळ्या प्रकारचे मसाले देखील वापरलेले आहेत आणि त्याला चांगली चव येण्यासाठी हे आपण मसाले वापरलेले आहेत. बघू शकता व्यवस्थित आपण याला मॅग्नेट करून घेतलेलं आहे आणि त्याला थोडा वेळ आपण ठेवणार आहोत. आणि ह्या ज्या शेंगा आहेत आपण बघताय, पावट्याच्या ज्या शेंगा आहेत ह्या आपल्याला सहजरित्या उपलब्ध झालेल्या आहेत, कारण इथे कोकणामध्ये शेती केली जाते पावट्याची, तर त्या आपल्याला सहजरित्या उपलब्ध झालेल्या आहेत. आणि इथे केळीची दोन पानं आहेत, ते आपण आपला मुंगा झाल्यानंतर तयार झाल्यानंतर आपण यूज करणार आहोत त्यावर ठेवण्यासाठी. आणि इथे एक मडका देखील आपण वापरलेला आहे, त्यामध्ये आपण सर्व पोपटी लावणार आहोत. ही केळीची पानं दोन आणि ह्या पावट्याच्या शेंगा, या गावठी शेंगा आहेत आणि त्या गावठी शेंगा आपण का वापरतो तर त्या व्यवस्थित आपल्याला जे आपण मोंगा लावणार आहोत त्यानंतर आपण जाळ लावणार आहोत, त्या व्यवस्थित शिजला पाहिजे, त्यासाठी आपण या गावठी शेंगा आणलेल्या आहेत. तर चिकन आपण व्यवस्थित मॅग्नेट करायला ठेवलेलं आहे, त्यावरती आपण हा आता हळद, चवीनुसार मीठ वगैरे आपण टाकून घेणार आहोत, बघू शकता.
आपण <clears throat> यामध्ये आपण जे मसाले वापरलेले आहेत, तसेच मिक्सरमध्ये आपण चटणी केली होती ती देखील वापरलेली आहे. आता ही अंडी आणलेली आहेत आम्ही, 1 डझन अंडी आणि 2 किलो चिकन आम्ही यामध्ये वापरलेलं आहे. ते आपण बघतोय, आपण मडका घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता बांबुर्डीचा जो पाला आपण कट करून घेतला होता, व्यवस्थित त्याची पानं वगैरे काढून घेतली होती, तो आपण आता त्या मडक्यामध्ये पहिला थराला म्हणजे जो शेवटचा थर असतो ते मडक्याच्या तळाला आपण टाकणार आहोत. आणि त्यानंतर त्या पहिला जो थर आहे बांबुर्डीच्या पालाचा तो आपण लावलेला आहे. त्यानंतर आता ज्या आपण गावठी शेंगा आणल्या होत्या त्या आपण आता टाकतोय. पहिला बांबोडीचा पाला, त्यानंतर या शेंगा आणल्या होत्या त्या टाकून घेतोय, जेणेकरून जे आपण आग लावणार आहोत, जाळ लावणार आहोत तर तो व्यवस्थित लागला पाहिजे. आणि ह्या शेंगा आणि त्यानंतर आपण त्यावरती चिकन जे टाकणार आहोत ते व्यवस्थित असं शिजलं पाहिजे. ते आपण टाकून घेऊया. आपण 1 डझन अंडी आणलेले आहेत. आता शेंगा आपला टाकून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण बांबुर्डीचा पाला पुन्हा आपण टाकणार आहोत. आणि इथे गब्बर देखील आहे, बघू शकता आमचा घरचा गब्बर, तो देखील आलेला आहे मुंगा लावायला. तो कुठेही गेलो तरी आम्ही त्या आमच्या मागून असतो तो, आणि तो नेहमी आमच्यासोबतच असतो. ते सर्व तयारी चाललेली आहे. आमचा भाऊ आहे, त्याला खूप अनुभव आहे पोपटी लावण्याचा, आणि तो आता तोच आज मुंगा लावणार आहे. बघू शकता तो सर्व तयारी करतोय. आता चिकन टाकून घेतोय तो मडक्यामध्ये. आता पहिला जो थर आहे तो शेंगांचा लावला आहे, त्यानंतर आपण बांबुर्डीचा पाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता परत चिकन आपण टाकून घेतोय.
आपण साधारणतः 2 किलो चिकन वापरलेलं आहे, 2 किलो शेंगा आपण आणलेल्या आहेत, एक डझन अंडी. आता व्यवस्थित आपण चिकनचा लेअर वरती टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता चवीनुसार मीठ आपण टाकून घेतोय, बघू शकता. आता त्यानंतर पुन्हा शेंगा टाकतोय. हे आपण एकत्र का नाही टाकत आहे त्याचं कारण पण तसंच आहे, कारण जर आपण एकत्र जर टाकलं तर व्यवस्थित जो आपण म्हणतो आपण जाळ जो लावणार आहोत तो व्यवस्थित आपण चिकन आणि शेंगा आणि तसेच अंडी ही शिजणार नाही आहेत, त्याच्यासाठी आपण व्यवस्थित लेअर बाय लेअर आपण एक थर लावून घेतोय. आता भांबुर्डीचा पाला देखील टाकलेला आहे, त्याच्यावरती आता पुन्हा चिकन टाकतोय. आबा हा जो पोपटी किंवा मोंगा आपण जो लावतोय तो शिजल्यानंतर तुम्ही बघाल की कसा शिजतो आणि कशी त्याची टेस्ट आहे ते तुम्हाला दाखवू आम्ही. अतिशय उत्तम प्रकारे मडक्यामध्ये चिकन आणि शेंगा याचे व्यवस्थित थर लावून घेतोय. आणि आता पुन्हा आपण बांबुर्डीचा पाला आणि त्यावरती पुन्हा शेंगा. मला वाटतं शेवटचा जो थर आहे तो असणार आहे आपला अंडी, कारण ती अंडी आपण जर खाली टाकली तर ती फुटण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे आपण वरती सर्वात शेवटचा जो थर आहे त्याच्यावरती आपण अंडी टाकून घेणार आहोत. आता शेंगा टाकून झाल्या आहेत, पुन्हा परत आपण चिकन टाकून घेतोय, पाहू शकता. आत्तापासूनच चिकनचा जे आपण मसाले जे वापरले होते त्याचा सुगंध येतोय आणि घमघमीत वास जो आहे तो आता आपल्याला येतोय. आता आपण वरती पुन्हा बांबुर्डीचा पाला आणि आता त्यावरती आपण अंडी, शेवटचा जो थर आहे तो अंडी आपण वापरणार आहोत, जेणेकरून ती अंडी जी आपण वापरणार ती फुटली नाही पाहिजेत. या कारणाने आपण आता शेवटचा जो थर आहे त्यामध्ये अंडी वापरणार आहोत आणि अंडी आता लावायला सुरुवात केलेली आहे, बघू शकता. व्यवस्थित अंडी सेट करून मडक्यामध्ये ठेवतोय, जेणेकरून ती अंडी फुटली नाही पाहिजेत.
बघू शकता. अंडी लावून घेतो. एक एक अंड लावल्यानंतर त्यावरती त्याच्या साईडला भांबोडीचा पाला देखील हा लावून घेतोय, जेणेकरून ती अंडी हलली नाही पाहिजेत. कारण आपण जो मडका जो लावणार आहोत, जो जाळा देणार आहोत, तो मडका हा उलटा लावला जातो आणि त्यामुळे ती अंडी हलण्याची शक्यता असते आणि त्यामुळे फुटू देखील शकतात. यासाठी आपण अंडी लावल्यानंतर त्याच्या साईडला आपण बांबुर्डीचा पाला देखील लावतोय आणि अंडी आता लावून झालेली आहेत आणि त्यावरती आता पुन्हा शेंगा लावतोय. आता हा शेवटचा थर झालेला आहे आपला आणि यानंतर आपण आता भांबुर्डीचा पाला जो शेवटचा जो थर आहे त्याच्यावरती भांबुर्डीचा पाला लावून घेणार आहोत, जेणेकरून जे आपण अंडी वगैरे आतमध्ये चिकन वगैरे टाकलेलं आहे ते बाहेर येऊ नये, यासाठी आपण भांबुर्डीचा पाला आता शेवटच्या थराला टाकणार आहोत. शेंगा आता एवढ्या उरलेल्या आहेत, 2 किलो शेंगा आणल्या होत्या, त्यापैकी आता एवढ्या शेंगा उरलेल्या आहेत, बाकी सगळ्या आपण वापरलेल्या आहेत. आणि ही जी पोपटी आहे ती लावण्याची मजा ही वेगळीच असते, कारण वर्षातून हा जो पोपटी आपण ही जी पोपटी आपण लावतो ती ह्या 2 ते 3 महिन्यामध्येच आपण लावतो, कारण सर्वसाधारण ह्या शेंगा त्या ह्या आणि भांबुर्डीचा पाला आहे तो याच कालावधीमध्ये उपलब्ध होत असतो. तर आपलं सगळं आता सेट आहे, मडकामध्ये सगळं आपण टाकून घेतलेलं आहे. आणि आता वरतून आता थोडं चवीनुसार मीठ टाकून घेतो आणि आपल्याला जिरं देखील लागणार आहे, ते देखील आपण जिरं पण <clears throat> का वापरणार आहोत त्याचं कारण पण तसंच आहे, कारण योग्यरित्या आपण जे चिकन आहे ते आपण टाकलेलं आहे ते आपल्याला पचलं देखील पाहिजे, यासाठी आपण ओवा पण टाकणार आहोत. ओवा देखील आपण टाकून घेतलेला आहे, तुम्ही जिरं देखील वापरू शकता. आणि आता आपण हा मडका जो आहे तो पॅक करून घेतोय व्यवस्थित, त्याचं मडक्याचं तोंड जे आहे ते व्यवस्थित पॅक करून घेतोय, बघू शकता.
आता सगळं आपण मडक्यामध्ये चिकन, शेंगा, अंडी वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे. आता हे झालेलं आहे आपलं. आता आपण जाणार आहोत हा मडका घेऊन आपण तिथे जमिनीमध्ये <clears throat> हा जाळ लावणार आहोत. आता ही जमीन जी आहे ती थोडी आपल्याला पाहावी लागणार आहे, कारण जमीन ही भुसभुशीत लागते आणि तिथे माती चांगल्या प्रकारे भुसभुशीत असेल तरच हा मुंगा व्यवस्थित होतो.
ती जागा निवडलेली आहे मुंगा लावण्यासाठी आणि आपण इथे मुंगा लावू.
आणि ही माती आता जमिनीमध्ये आपण थोडासा एक खड्डा करून घेतलेला आहे, इथे पाहू शकता माती सैल करून हा थोडासा खड्डा करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण आता मडका जो आहे तो उलटा लावणार आहोत. हे बघा, मडका उलटा आपण ठेवलेला आहे आणि मडका जो आहे तो व्यवस्थित ठेवायचा आहे, कारण कदाचित जे आपण आतमध्ये चिकन असेल किंवा शेंगा देखील आपण लावलेले आहेत किंवा अंडी देखील लावलेले आहेत ते व्यवस्थित <clears throat> राहायला पाहिजेत, कारण अंडी शेवटच्या थराला आहे तो व्यवस्थित अजिबात गोंधळ न करता आपण व्यवस्थित सहजरित्या आपण ठेवायचं आहे. तर आता सर्व ठेवून झालेलं आहे.
आणि आता आपण मडका ठेवलेला आहे आणि त्या साईडने आता बाजूला त्याच्यावरती गवत आणि काही लाकडं लावणार आहोत. त्या साईडने आता आपण जाळ करून घ्यायचा आहे आणि आपण आता या साईडला आपण लाकडं लावून घेतलेली. मोंग्याला जाळ लावलेला आहे. मोंगाला आपण जो मडका ठेवलेला आहे त्याच्या बाजूला आपण जाळ लावलेला आहे.
तिकडे खिशात ठेव.
पाहू शकता आपण योग्यरित्या आपण जाळ लावून घेतलेला आहे. आणि हा पण 15 ते 20 मिनटं आपण तसंच. आता ही पोपटी जी आपण लावली होती तर ते आता जाळ पूर्ण झालेला आहे आणि आपण थोडा वेळ असंच आपण निकारावरती ठेवणार आहोत, जेणेकरून जे आपण चिकन आणि अंडी आणि शेंगा ज्या आपण मडक्यामध्ये आपण टाकलेल्या आहेत त्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत, यासाठी आपण थोडा वेळ अशीच आपण ठेवणार आहोत. आपण मोंगा तयार झालेला आहे. आता आपण मोंगा काढतोय. अशा प्रकारे आपण जे निखारे आहेत मडक्याच्या साईडला ते आपण बाजूला करून घेतोय. त्यानंतर आपण जो मडका आहे तो कापडाने काढणार आहोत.
व्यवस्थित निकारे बाजूला करून मडका काढणार आहोत आपण.
आता आपण मोंगा काढतोय, पोपटी आपण आता काढतोय. पहा, योग्यरित्या आपण निकारे बाजूला करून मडका आहे तो बाजूला करून घेतलेला आहे. आणि आता आपण पाहूया, आपण आता मोंगा घेऊन चाललोय. मोंगा तयार झालेला आहे आपला आणि आता आपण पाहूया मोंगा कसा झाला आपला. मोंगा आणलेला आहे आपण आणि आता केळीची जी पानं आहेत त्याच्यावरती आपण मोंगा ओतून घ्यायचा आहे. आपण भांबरुडीचा पाला जो टाकलेला होता तो आपण पहिला काढून घ्यायचा आहे. पाहू शकता, पहिला जो आपण थर लावलेला होता तो त्यामध्ये अंडी होती, त्यानंतर शेंगा होत्या, त्यानंतर चिकन आणि चिकनचा आणि शेंगांचा घमघमाट सुटलेला आहे. मस्त असा सुगंध येतोय. त्यातून अंडी, शेंगा आणि चिकन काढून घेतलेलं आहे. पाहू शकता आपण हे अंडी आणि चिकन पाहू शकता. आपण सगळं खाली करून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये केळीच्या पानावरती. त्यामध्ये आता थोडंसं शिल्लक आहे, तेही देखील आपण काढून घेऊया. मडका गरम असल्यामुळं सगळं काही एकाच वेळी काढता नाही आलं. तर आपण पाहूया, आपण मोंगा जो लावला होता तो आपण आता खाली केलेला आहे. इथं मडक्यातून आपण खाली केलेला आहे आणि त्याची आपण चव बघूया कसा झाला आहे ते आपण पाहूया. ही अंडी आहेत, योग्य प्रकारे शिजलेली आहेत. चिकनचं पीस आहे, हा देखील योग्य प्रकारे शिजलेला आहे आणि ते खाऊन पाहूया. अतिशय टेस्टी झालेला आहे.
आणि ह्या पावट्याच्या शेंगा आपण टाकल्या होत्या, त्याही शिजलेल्या आहेत, त्या पण आपण टेस्ट करून बघूया. अतिशय उत्कृष्ट दर्जाचा मोंगा झाला आहे. थंडी देखील आहेत पण खूप गरम आहेत आणि अतिशय चांगल्या आणि उत्कृष्ट पद्धतीने आपण मोंगा बनवलेला आहे. तुम्ही देखील असा मोंगा कुठे तुमच्या भागामध्ये लावला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सांगा आम्हाला की तुम्ही देखील कोणत्या पद्धतीने मोंगा लावता.
मित्रांनो, आज आपण मोंगा लावलेला हा तुम्ही पाहिलात. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कुठेही आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.